चला आता आहे ना, काय काम उमजाना, काय ते आहे ना, पक्का डोक्याला ताण झाला बा आता. काय करावं काय नाही. हं? पोरीने थोडं वाढवा करून हं? कोणाला सांगावं कोणाला नाही. हं? नसती झाली ती परवडली असती. आज सात आठ महिने झाले म्हणते. हां, पाच महिन्यानं डिलिव्हरी होईल, पण आता त्याचा बाप कोण होणार त्या बा बाळाचा? हं? आता याची काही विचारपूस करावंच लागेल ना. ना पुरीलाच विचारतो नेमकं हे कोणाचं आहे काय बा असं. हं. ए काजल, इकडे का बाहेर? हा, पण ती नाव सांगत नाही, नुसती घाबरून राहू राहिली. हां, काय काय
काय नाही बस.
आता हे चांगलं वाटत ना तुला? नाही नाही, चांगलं वाटत का? हां, घालवली तो बापाची इज्जत गावामध्ये सगळी.
गावात कोणाला माहित आहे तरी दादा?
नाही नाही, आता तो काय केलं हे सगळं? हे हा डोंगर कसा आणला तो? हा, कोण आहे याचा मालक? कोण आहे? हा, कोणा फसवलं तुला? रडू नका, खाट त्यांनी मारून टाकेल लगे. हा, मी मागचा पुढचा विचार नाही करीत. सांग पटकन, कोण आहे, कोणाचा आहे?
जाऊ दे ना पण दादा, कशाला विचारताय आता?
विचारतो मग त्याचा बाप कोण होणार आहे? हा,
मी माझे माझे सांभाळ
कुठं
इथं.
इकडे कस काय सांभाळशील तू? हा? तू मला पहिले सांग, कोण कोण आहे या पोराचा मालक? सांग बाळाचं. हा?
कशाला दुःख वरच्या कपल्या काढताय दादा?
काहीच नाही दुखावरल्या मला त्याच्या मार्फतीला आलं, मग त्याला एकदा मला विचारपूस करू दे. हा,
त्याचं लग्न झालंय.
होऊ दे लग्न, त्याच्याने तुला नांदायला लावेल वाटलंच मी. तू चाल, उद्या करू नको, नाव सांग पटक्यान, सांग लवकर.
जाऊ दे ना हो दादा आता.
ए प्रिया बाय, ठाकडा गेला टपक्यान सांग, सांग टपक्यान. फार मार गात नातवाय का तिथंच घालवली तू. हा, तुला कळत नव्हतं का? लहान आहे का तू? शेण खाती? हा,
जाऊ दे ना आता, किती दिवस सारखं मी गंज आता नऊ महिन्यापासून ऐकूच राहिले ना.
ते मला काहीच माहिती नाही. तू उद्या करू का? कोण वा कोण आहे सांग मात या पोराचा मा बाप कोण होणार मला सांग टपक्यात. हा,
तो गंग्या तो गेला पळून दुसऱ्या पोरीला घेऊन.
गांग्या, त्या गांग्याचा काय समजतो का?
हम्म.
हा?
मग त्याचं माझं प्रेम होतं ना आधी कॉलेजला.
मग आता तो कुठं आहे तो?
आता गेला त्या दुसऱ्या पोरीला घेऊन पळून.
माहिती गांग्याला?
हम्म.
अगं गांग्याच्या लग्नाला दहा वर्ष झाले, त्याला अजून एक पोर सोर व्हायना, आणि तुला कसं काय झालं गांग्यापासून पोर? हा खरं सांग, चाट मारू नका. खरं सांग कोणाचं आहे
आता कसं काय सांगू?
सांग ते का?
सांगते ना.
हा सांग टपक्या.
तो विशाल नाही का तो वरच्या आळीचा,
विशाल?
हा त्याच आहे.
हा त्याच आहे काय?
हा.
बर, मग तुला तुला त्यांना नादी लावलं का? हा मग तू काय शान खात होती का आतापर्यंत? तुला कळत नव्हतं काही?
तो म्हणे लग्न करीन लग्न करीन, आता तिला सोडून त्यांनी.
सोडून दिलं का? हा बरं आहे बरं आहे. चाल आता तू चाल त्याच्यापर्यंत चाल माझ सांग.
आता म्हणे माझ्या दारात पण उभं नाही राहायचं म्हणे.
कोण म्हणा?
विशाल.
हा का? बरं चाल तू माझ सांग, चाल त्याच्यापर्यंत चाल. त्याच्या त्याच्याच अंगी लावायचं सगळं हे खरं आहे ना? पण त्याचाच आहे ना? हा जाऊ चाल
हो. तो आता मळ्यात गाय चारीत असेल दादा.
मग, चाल मळ्यात जाऊ त्याच्या, चाल लवकर.
मी बी येऊ का?
आणि मग मग त्याला काय दाखवायचं मग? हा
पण दादा मला भीती वाटते, तो नाही ऍक्सेप्ट करणार हो.
हा काय मी आणायला तेव्हा तुला नाही वाटलं का मग?
हा.
हा तेव्हा नाही भीती वाटली का बापाची इज्जत जाईल?
मी मी त्याच्यावर विश्वास ठेवला होता दादा.
हा रे चाल त्याच्या संग तो लग्न लावून देतो.
आता कस काय लग्न लावता येईल असं?
म्हणजे म्हणजे का काय? हा शिरपत आहे काय? कोणी यावान घंटा वाजून जावा. हा
सॉरी ना दादा, चूक झाली माझी.
चाल मग पटेल, चाल वट चाल त्याच्यापर्यंत चाल.
आह.
गावात सुद्धा दर्शनाला जाता येणार मला माहिती का सहा महिन्यापासून. हा चाल उतर खाली.
आह. दादा मला लई कस तरी होतंय, कसं तरी होऊ राहिलं,
हा काय होत आहे?
मळमळ होतीये.
मळमळ?
हा.
मग आता मळमळच होतील ना. हा आणि मग
हा. चालायला पण लय प्रॉब्लेम येतोय दादा. तुम्ही जाऊन येत्या का तिकडं?
कुठं तो? मी जर एकटा जर गेलो तो मला उलट्या पालट्या भरेल तो लगेच, चाटा तुटा मारेल माहिती का? तू समोर समोर असते तर मग बोलता येईल मला पण जास्त. हा चाल हळूहळू चाल, हळूहळू चाल, पडशील जरा नीट चाल.
पण मला लय भी वाटत त्याचं, मी नाही येणार.
काय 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 उलट्या होते का?
आ.
खाली बस, खाली बस. आईला ती येत नाही ना.
आईला झालं तेव्हाच मिली असती तर परवडली असती का तू? आईला मला नव्हतं वाटत तू अशी निघशील म्हणून. हा
हम्म. आ. दादा चक्कर येतंय हो लई.
हा ना,
आ.
चल त्याला दवाखान्यात न्यायला लाव, चल चल. त्याच्या नाना ठेव नाही. हा हळूहळू खालवर पाय पडेल, पाय जपून टाक जरा.
दम लागला लई. आ.
अरे तो काय केलंय माहिती का मला? आता फक्त आहे ना विष प्यायचं राहिलो आता मी फक्त.
आ.
हा तो पार मार इज्जत घालवली. हा
मला ना नाही चालायला जीवावर येऊ राहिलं.
हा ना.
हम्म.
अरे आता काय आहे, आता मला मला पोर म्हणायची लाज वाटू राहिली तुला. हा पण आता काय आहे, आता पोटात बाळ आहे तवाल्या, नाही तर तुला सांगतो तो तिथेच मर्डर केली असती मी, पण मला बाळ हत्या करायची नाही. हा
जाऊ द्या ना दादा, चुकलं ना माझं.
हा ना. अरे काय चुकलं तो पार मा तोंडाला काळ फासलं पार. हा इज्जत नाही ठेवली तो मला. असा कोणता बाप आहे हात धरून घेऊन जाणारा असे पुरीने उद्योग केले हो. हा
हा द्या ना. आ, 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 आ.
कुठं येतो त्याच्या गाईत आहे इकडे बाय.
या बाई इथं झोपेले. यो काय इकडे कोण झोपेले पा बरं. आ, तोच वाटू राहिला. आ, आ, आ,
हाच आहे का?
आ, हा ना.
हा ए भाऊ ए ए
काय सुटले का?
कुठे
जाऊ दे मरू दे, सुटू जाऊ दे मरू दे, कुठं जाणार नाही.
सुटू दे.
जाऊ दे मरू दे, काय
अरे मी बाबूराव आले, बाबूराव.
मरत जाऊ दे रे, काय होणार नाही, जाऊ दे मरू दे, खाऊ दे मला, खाऊ दे, खाऊ दे खाल्लं.
ए बाबा अरे मी काल आले पाय ना, उठ ना. ए भाऊ ए ए बाबड्या उठ ना, ए भाऊ उठ ना, ए उठ ना, ए उठ ना, अरे उठ ना, उठ उठ.
विशाल.
चांगलं झोपा घेत आहे ना.
आ.
ए, झोपा चाललंय मस्त याची.
बाबरा का
काय नाही आलं तू आकस कोणाचं नाही लग्न करायचंय पण आता हे पराक्रमामुळे करता येणार ना मला.
लग्न झालं का इथं? इथं हा का? काय झालं?
हे काय झालं असं?
असं काय विचारतोय तू?
गाठ झाली का?
म्हणजे गाठी आवडल्या होत्या काय?
काय?
ए बरी सांग का?
बाळ आहे, प्रेग्नेंट आहे मी.
हा बाळ झालं असं? मग चांगले नातू आहे ना तुम्हाला?
हा
नातू होईल ना तुम्हाला
कधी लग्नाच्या आधी?
लग्नाच्या आधी? या बाबू
असं काय करतोय?
काजल अगं
ए बाबा म्हणजे काय? तुझंच आहे हे.
पटायला पाहिजे. पटत काय? हा माझाच आहे. तू कोणाला कोणाकडे बोट करशील, याच आहे, याच आहे, याच आहे, मग काय ते मानायचं काय आम्ही?
काय म्हणते पाहुणा, पाहिलं का आता कसा खोटं बोलतोय?
नाही दादा, मी खरं सांगते, त्याच आहे, त्याच वालच आहे.
हा
बरं मला एक सांगा, ही कोणाकडे बोट करील? हा याच आहे, याच आहे, मग तुम्ही त्याच्याकडे जाशाल का?
अहो कस काय याच्या का त्याच्या का बोट करी?
हा लाज कशी नाही वाटली माझ्यापर्यंत यायला
हा नाही नाही नाही
म्हणजे काय मी
तुम्हाला?
ए नीट बॉल, नीट बॉल
तुला पागल वाटते का? मी
काय नीट बोल.
बस.
तुझ्याकडे पागल वाटते?
हा ए गबस, तू बोलूच नको.
मी तुझ्याकडे आले म्हणजे?
ये बा मामा, ही तर माझं फक्त फोनवर बोलणं व्हायचं बा, याच्या पलीकडे आमचं काही नातं नाही.
किती खोटं बोलतोय विशाल तू.
हा. गबस तू शब्द.
कोण जात होत मला दर तीन दिवसाला बाहेर घेऊन?
तो गांग्या असल नाही तो तो हे असल, तो रव्या असल,
अरे भाऊ ए, मी ऐकतो का तो गांग्याचं तिला नाव सांगितलं गांग्याचं, पण गांग्याला लग्न करून दहा वर्ष झाले, त्याला पोर स्वार व्हायना आणि हिला कस काय पोर होईल तिच्या त्याच्यापासून? अरे म्हणजे माई पोर तुम्हाला अशी वाटली काय? हा याच्या काय त्याच्या का?
मला काय माहित.
हा नाही नाही याच्या का त्याच्या का म्हणजे तुला हे वाटली काय? हा
तुला लाज वाटली पाहिजे विशाल, असं बोलतोय तू डायरेक्ट का माझं नाहीये म्हणून.
अगं काय पुरावा आहे तुझ्याकडं?
का वागतोय तू माझ्या
काय पुरावा काय आहे तुझ्याकडं?
माझ्याशी असं का वागलाय तू?
हा
पुरावा म्हणजे दडदड दिसत आहे का तुला? हे दिसत आहे का?
नाव लिहिलं का त्याचं?
तो डोळा बाद बांधला का? म्हणजे चाल चेक करायला लगेच,
नाव लिहिलं का त्याचं? नाव लिहिलं त्याचं? हा
डीएनए टेस्ट करू चल.
चाल लगेच चेक चेक करू, चाल चाल.
हा मला काही गरज नाही चेक करायची.
हा जर तो नसला ना तर मी दोघंही मारितो, पोरही मारितो तेही मारितो.
तुम्ही काही करा तिकडं, तुमचा प्रश्न आहे, मा माझा काही संबंध नाही.
हा म्हणजे
माझ्या गाई चरू राहिल्या, मला टाइम नाही. चला हा जसे आले तसे जा, नाही तर मी माझ्या बापाला नाव सांगून देईन तुमचं.
हा का मग तो आपण का तो काय करील? म्हणजे तो आपण तुला मोकळं सोडलं काय?
या बाय, या बाय, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, या बाय, तुला तुला एकदा इकडं बाय जातो का रट्टे का?
नाही नाही तो आपण तुला मोकळं सोडलं का लोकांच्या पुरीचे ते करायला? नाही नाही तूच सांग ना. हा? म्हणजे
म्हणजे तू माझ्या पप्पांना मारायची धमकी देतोय का?
हा
हे सगळं पराक्रम तू वाढून ठेवलाय आणि माझ्या पप्पाला बोलतोय.
ए का बस, शांत बस. तू बोललो का एक शब्द नाही तर भानकंदी शिरावून दिल तो आलं आली घेऊन इथं. हा इथे येऊन तमाशा करू राहिले काय?
म्हणजे पाय आता ऐक. हा वीस पे आता वीस त्याच्याजवळ राहून मी चाललो.
आराम कर चाले. हा दोघं दोघं आले,
हा सांभाळून घे ये.
जाय घेऊन जाय. चाल ए चाल वय वय चाल.
अरे मी नाही मी नाही जाणार. हा थांब रे तिकडे थांब तिच्याजवळ.
चल निघ, चल. ए पळ.
त्याची वाट लाव आधी, वेले वाट लाव.
ए मा काय संबंध नाही, चल.
हा तुझा संबंध नाही. हा माझ्या आजा करायला गोड वाटली बाय दातात बाडी चावल्या.
बाय दोघं दोघं चालते, दोघं चालते बरं का, दोघं चालते इथून हं, नाही तर बाय.
हा काय रे, काय वाटतंय तेव्हा?
हा
हा
गेट आउट, गेट आउट, दोघं दोघं निघून जा इथून.
पण असं का वागतोय तू माझ्याशी?
ए चल निघ. ए चम्मक छबेली, चल निघ, चल. थांबू नका दोघं बी इथं माझ्या घरी. बाय मा बापाला लय वाढ होईल बरं का, तुम्ही निघा बरं का दोघं बी इथून.
ए यार तो काय खा माणसं खातोय का? हा महापुरीची नुकसान करून ठेवले वर मग मा पाला करले वाढ होई.
मी माझ्याला बोल, मग माझ्याला बोलीन बरं का बाई, इथंच आहे, इथंच आहे, मी माझ्याला बोलीन ना.
हा तू तुझ्याला बोलले तर तो आपल्याला बोलव. हा कोणालाही बोलव. हा बोलव, तुझ्याला बोलव, चल बोलव, पाहू दे मला तिची किती खूप कमी. हा स्वतःच्या पुरीचं जर असं झालं तर सण करील का ती? हा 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 घेऊन ये जाय.
बस इथं मी घेऊन येतो माझ्या. तुझ्या तुझ्यात हिंमत असेल ना तर इथं थांबून दाखव, थांबूनच दाखव.
हा ए मीडच आहे तुमचे बाराच वाजतो आज.
हा मी येतो घेऊन तिला.
हा हा ये घेऊन ये.
तुला काय वाटलं?
हा
पाहिलं ना दादा, मी बोलले होते ना ते ऍक्सेप्ट नाही करणार म्हणून.
अरे पण तू किती येणं जाऊनाची आहे? अरे तेव्हाच मला जर सांगितलं असतं ना, आता काय सांगा तुला? हा मला मला शाळा शिकायची, शाळा शिकायची. हा हे केलं काय शिकून ना काय?
जाऊ दे ना दादा, झाली ना चूक आता.
अगं लोक फक्त फायदे घ्या त्या, हे ध्यानात ठेव.
ऐका ना, खरंच तुमच्या विशालच आहे अहो.
अ ए काय बोलू राहिली तू? हा
मी खोटं नाही बोलणार, खरंच माझ्या बापा शपथ खरं.
महापोराचं नाव घेऊ राहिली काय? त्याच्यावर काय शिक्का आहे काय? हा याचं त्याचं आणलं असेल या करून आणि इकडं महापोराचं नाव घेती.
लागलंच तर तुम्ही डीएनए टेस्ट करा ना, डीएनए टेस्ट करा ना.
कोणती टेस्ट? या रिकाम्या उद्योग आम्हाला नाही येते. ते गेली असेल कुठं महापोराचं नाव घेऊ राहिली म्हणजे काय? तू महापोराला काय असं तसं समजते काय? हा तुम्ही काय अं, इकडं हे धरला काय दोघं मायले कानी?
अहो मी खोटं नाही बोलत आहे.
हा तिकडे जा ना दुसरं ज्याचं असेल तिकडे ने ना, इकडे काला आले मा वावरामध्ये?
हा हा काय ये, तू उचरा काही बोलायला लागले?
हा मग
हा
हा उच नाकानी म्हणजे उचच नाक आहे मा.
हा का?
हा मग तुमच्यासारखं असं नाक खाली नाही करेल मी.
हा.
मग माझ्या पोरीचा एवढा नाही नाही पोरीचा एवढा पोट असतो, तू काय शेण खात होता का?
जर तुला लेक बाळ असेलच ना. नाही नाही मी काय म्हणतोय ऐक. हा हा
हा आणि माझ्या पोरावर ढकलून देऊ राहिला.
अरे काय हा तू बाय माणूस आहे ना, तू बाय माणूस आहे ना, मी दादा माणूस ऐक ना.
हा मा अरे भाड खावा एव-
नाही नाही हा, तू अशी बोल राहिली ना, एक मिनिट थांब.
हा
कारण की बाय पुरी जाते पोर मला काही सांगितलं नाही पुरीनं.
हा हा मग
हा जेव्हा ते पोट दिसायला लागलं मला सातव्या सहाव्या महिन्यापासून तेव्हा मला कळालं.
हा हा
मावशी तुम्ही शिव्या नका देऊ ना माझ्या वडिलांना.
ए इकडं लाड्या गोड्या लावायचं काम नाही. मा पोराला पाच बोट लावायची कोणाची हिंमत होय नाही. तो ह्या बापानी डायरेक्ट माया पोराला मारलं.
उलट तुमचा मुलगा माझ्या पप्पांवर मारायला तापला.
हा कोण?
हा काठी घेऊ तो पर्या.
ए मी असे संस्कार करेल नाही पोरावर, चांगले चांगले संस्कार करेल.
हा कोणाचं?
तो पोरीसारखं असं नाही इकडे तिकडे जाऊन शान खाऊन यायचं आणि त्याला तिला घरात झाकून ठेवायचं.
अरे वा. हा का?
हे तुमच्या तुमच्या याच्यात आहे, आमच्या याच्यात नाही.
हा का?
आम्ही असं भाडकाऊ नाहीये.
नाही नाही तुम्हाला लेकी बाळी असेलच ना.
हा काय आहे?
नाही नाही तुमच्या जर लेकी बाळी जर असं आणलं तुम्ही दम काढसाल का?
आ? कोण सोय सारखं आम्ही असं घरात नाही ठेवणार.
हा? हा? हा?
एका मिनिटामध्ये चार पाच तुकडे केले असते तिचे आले.
हा कोणाचे?
हा पुरीचे खांड खांड करून विहिरीत फेकले असते.
हा का? बरोबर आहे.
हा तू अशी घरात ठेवली भाडीसाठी.
अरे पर
तुला असं वाटलं चांगले चांगले नमुने सापडे, तुला वाटतं शांताबाई बरं पैशावाली भेटते तर भेटलं घबाड.
अ- का काय झालं शांती, आता बाय दोन जीव आहे ते, बरोबर?
हा हा मग
अरे बा ते आता पोटातलंय मारायचं आणि तिलाही मारायचं का? हे पाप कोण फेडील? कोण फेडील?
मग पाप कोण फिडील? आणि दुसऱ्याच्या पोरानं बळाचा आरोप घेत जाय ना पोरीला कचकावून विचार ना काही कोणाचं आहे म्हणून.
हा? कोण हे काय आता तोच सामने विचारू राहिले ना.
हा डायरेक्ट मा पोराचं काय पुरावा काय?
ए पुरी सांग पटक्यान, सांग पटक्यान.
हा नाही नाही पुरावा काय याला?
हा
हा
विश्वासच आहे, तुम्ही लागलंच दवाखान्यात चेक करा.
हा घे दवाखान्यात चल. हा घे लगेच, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, चल.
तो मा पोराला मारलं मारलं टाळकं सर केलंय.
हा अरे तो पोराला हातच लावलेला आज एक.
हा मग
हा नको ते करू जरा.
या शांतीचं पोर आहे ते, ते का असं असं आयऱ्या गायऱ्याचं नाही आहे ते.
अरे असं द्यायच्या. अरे शांतीचा असू नाही तर कांतीचा असू, मला काय करायचंय?
हा मग
हा महापुरीचा एवढा पसारा वा लांबून ठेवला याचं काय नाही का?
नाही नाही मग तवाच याचं ना आता पार पोर तर पार बाळातीन व्हायला झाली तवा घेऊन चालला काय?
हा हा, मग आता सांभाळून घे म्हणजे, सांभाळून घे तू.
हा कोण काही लोकांची पिदा का आम्ही काला सांभाळू?
हा हा ना.
हा काय गरज पडली आम्हाला?
हम्म मग इकडे काय वाटायला लागले काही लोक?
हा मग कोण म्हणजे मी काय मगता घेतला काय तो पुरला घरात घ्यायचा?
हा हा मजा मजा करायला त्याला मजा वाटली.
वा रे वा.
हा का आपलं पोर काय करतो तू विचारलं कधी? हा हा ना?
हा विचारलं ना, विचारलं ना मी. माय पोर तसं नाहीच आहे.
नाही का?
हा
मावशी तुम्ही इतकं तुमचं पोरग तसं नाहीच आहे तसं नाहीच आहे म्हणजे का माझी एकटीची चुकी होती का त्याच्यामध्ये?
हा?
हा मग नाही ना विचारलं ना मी त्याला, तो डायरेक्ट म्हणतो मम्मी माझा काही संबंध नाही त्याच्याशी.
तुमच्या मुलाची चुकी नव्हती का? हा तो काही पण बोलाल त्याला माझ्या
अहो मग एका हाताने टाळी वाजते का? हा
मला काय म्हणायचंय, तुम्ही माझ पोराचं नाव काय घेऊन राहिले?
तुमचा इतका विश्वास नाही, तुमचा इतका विश्वास आहे तुमच्या पोरावर, मग चला ना दवाखान्यात टेस्ट करू ना.
हा
हा
हा चालेल ना करू ना.
हा चला
हा, मग आम्ही
हा
मग.
तेच म्हणतो ना, रिपोर्ट रिपोर्ट
करील ना.
हा घ्या तुमच्या पोराला.
चांगले निघालो काय?
आणि जर माया पोराचं नाही निघालं हा तिडं तो बाबूराव तुला सांगते, तिडं तो तुकडे तुकडे करील.
नाही निघाला. हा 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 चालेल चालेल.
हा.
पाहू ना मग कोण कोणाचे करत.
हा जसं तो मा पोरला मारलं ना तसं तुला तिडं मारील मी कुत्रीच्या आयवानी.
हा हा बर बर हा, चाल घे, चालेल उठ काय, उठ, मला पाहू दे आता.
हा
चाल चाल दवाखान्यात.
तुला काय वाटत मग चाल ना, मी काय घाबरते काय?
हा नाही तर आपण पोलीस कंप्लेंट करू यांच्यावर, घाबरू नको.
हा हा जाय जाय असे पोलीस कंप्लेंट लय पाहिले.
हा चाल तू चाल, लय टमाटामा नको बोल, चाल.
बाचाल थोबाड बंद कर.
हा तू सुद्धा बंद कर. म्हणजे माय पोरीची बाजू आहे आणि पोराची बाजू आली टप टप करती.
वा रे वा.
हे?
हा.
म्हणजे पोरानं माझ्या आजा मारलं कसं नाही काही.